ए कारभारीन, काय चाललंय?
काय चपाती लाटती या.
चपाती या लागा आज लय गाडी खुश तुमची दिसती लागा.
हो. कशाने खुश आहे तो?
हा
कशाने खुश आहे?
हा काय विशेष झालंय आज?
काय झाले तर स्वामीला माहित.
काय गे स्वामीनी, काय कोण आलत ग? बघ मम्मी, हो मम्मी दिसती का तुला मम्मी? आजी तिकडं, नंदाजी इकडं, मम्मी माझी कारभारीन. तुझी कोण आहे?
माझी स्वामी पप्पा
आणि तुझ तू काय करती या?
मैं
लगा तू डेंजरच झाली या. अभ्यास करा करा अभ्यास, अभ्यास झाला पाहिजे. आपल्याला मोठं व्हायचंय ना. ते मॅडम सारखं कोर्टात गेलो त्या मॅडम सारखं.
मॅडम म्हणली होय.
हा हो बोलली मॅडम, म्हणजे चांगली बोलती आता.
पप्पा शाळेत
हो हो हुशार झाली या. म्हणली मॅडम मला तुमच्या एवढं व्हायचंय मोठं. मग मॅडम म्हणली शाळा शिकायची, मग एक दोन म्हणून दाव.
धावलं का?
हो सगळं. <laughs> काय मग काय विशेष काय आज खरं काय कहाणी काय घडली आज दिवसभरची?
काय नाही हो. हा नाही चुकत आहे बरोबर. हा.
चक्कर.
हाय स्वरा. होय कोण कोण आलत आज?
पाहुणे सगळे पाहुणे आले.
होय ग स्वरा, कोण आलत? कोण आलत?
माशी माशी व्याज मोठी दीदी वी
हा वैभव दादा.
वी
हा अजून कोण आलत? हो हो तू बी आहे की.
अजून अजून नाना पांडी
अजून नाना पांघरे चालतो होय
बघ
मग
आला का? आणि आजी
आजी पांडीची
काय, आजीला काय म्हणती तू?
पाहू
पारवाजी होय. आणि हे आजी कुठली आहे?
बाबाची
नाव काय आजीचं?
दादाजी.
नंदाजी. बाबाची आजी आहे होय.
हा पप्पा
लगा तू सगळी पाट नाव करून होती होय कारभारी.
हो तिला सगळं माहिती आहे.
स्वामीनी
हा
सगळ्यांची नाव, सगळ्यांचं काय काय.
मग लगा काय काय पाहुणचार केला तुम्ही?
काय नाही, चहा पाणी
स्वामीला कुणी खाय आणलं का नाही?
आणलं की.
हो हो हो
स्वामीने आताच लागली व्हिडिओ मध्ये बोलायला.
मग स्वामी आमची हाय का ना बाळा? हाय म्हण, हाय हाय करतो, हाय बघती या तुम्हाला बघती या. बर काय काय बनवला स्वयंपाक त्यांना? काय नाही लागा, काय हाय का नाही लागा? बोनी आलं त्या लागा लक्का आमच्या मेहुण्या वय
मग काय पनीरची भाजी चपाती केलते की.
लगा लगा लगा.
पनीर चपाती.
हो आय आई कोण आलत कोण नाही?
हं. तुला तर तुला माहित नाही.
अगं पण मी गेलतो ना आला का फलटणला. हो नंदाजी बोला ना तो, नंदाजी रुसली या.
नाही नाही तुला माहित नाही का कोण आलं?
अगं कसं काय? हो खवळ खवळ शिपल नंदाजी शिपल का ग म्हणाव. हो
मला शेपला तेवढीच आहे ती,
बघा असं आहे बघा आमच्या आई साहेबांचं
तेवढीच आहे ती शेपला.
काय झालंय.
कोण राहिली ना, पोरगीच राहिली तेवढी आता बायको.
पोरगी बी शपलती.
हा दिगो तुम हा ए नंदाजी म्हणाव. हा नाही म्हणा नंदाजी मग तुझे येला का दम द्यायना म्हणल्या. हो काय काय ढबांग टपांग ढबांग टपांग टपांग टपांग.
काय बघतोय.
मग आहे काय भाजी बनवली काय नाही?
ती काय तो पनीर
हा तिकडं
तिकडे आहे
हा
सकाळ.
अयो म्हणजे शिळच खायला देताय का तुम्ही?
मग तुला काय इथं माघारी येतोय
अगं पण ताजी भाजी करा.
ताजी केलं की ती ती खाते, आम्ही खातो शिळं.
<laughs> हिला काय झालं या?
तुला आहे ताजी.
हजार हजार
तुला काय झालं? हो हे तुला बोला, तुला बोलाय कोण गेला म्हणून खावायची एक तुला.
काय
हा काय नाही तुझ्या हातात नाही द्यायचा मोबाईल. मोबाईल आहे. हॅलो टिंग टॉंग, हॅलो टिंग टॉंग टिंग टॉंग. मग काय म्हणती कारभारी
काय नाही चाललेत की आता चपात्या करायच्या. तुम्हाला खायच्या ना ताज्या ताज्या चपात्या? चालल्या ते करायच्या म्हणून.
करायची आम्हाला? आम्हाला तुम्ही जेवाय दिलं नाही का?
मग कोणाला?
हे
दुपारी तुम्ही गेला लगेच जेवायला आला नाही.
हो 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 तुला पाहिजे मोबाईल, त्यामुळे तू हे करती लागा.
नाही दिलं तुम्हाला जेवायला. गेलं त्या बघायला पाहिजे म्हणते या. ती म्हणती बघायला पाहिजे ते.
हे जरा अजून तुला टायमिंग आहे मोबाईल घ्यायला. जर ये नवीन दिसतंय तुला काय तर.
ऐकलं.
आईला जांभळे देऊ नको, आईला काय जांभळे देऊ नको. पोळी फुगती का होय?
पोळ्या त्या चपात्या त्या. हा असं देते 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 की.
हो काय तिया आजी कशी चपात्या बासती या बघ. तो चपाती फुगली, तो चपाती आजीने फुगावली. तो काय म्हणती कारभारीने बोलला काय तरी लागा?
काय नाही चालल्या तर चपात्या करते.
काय लागा तुझी मम्मी पप्पा येऊन गेली म्हणून काय लयच लागा तू हुशार झाली या.
हं, माय बाबा येऊन तुमचं कोण?
हा
तुमचं नाही का कोण?
<laughs> आमचं कोण, आमचं सास सासर.
किती आली? चहा पिऊस तर थांबली का?
हा
चहा पिऊस तर थांबली का?
मुक्का घेतला का तुझा मुक्का? कोणी कुणी कुणी मुक्का घेतला सांग मला. मावशीने घेतला का? मावशीनी?
हम्म, घेतली की आका मावशीनं, चिकू मावशीनं.
अयो तर म्हणतोय गाल कडू का लागतोय? होय ग, हो लागा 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 पुसावं लागेल गाल आता. हा होय बघा चाललंय आता स्वयंपाक. पनीरची भाजी तर संपली बरं का. तिकडं आई मग ती कालून सकाळच आहे, आता तीच खावं लागेल आम्हाला.
तुम्ही खाता का सकाळची भाजी? तुम्ही खाणार शेत होय.
तुला मोबाईल पाहिजे होय. कशाला एवढं लवकर मोबाईल पाहिजे?
मोबाईल मोबाईल सगळं कसं करते.
मग कारभारीन लवकर किती वेळ लागल?
काय नाही तर
लाग म्हातारी माणसं तिकडे झोपली आई, तुम्ही जांभळी येत आहे होय आई?
म्हातारी माणसं बसली ती.
आई ए माझी आई, नंदा आई,
झोप झोपू दे की, वाढ की नेऊन म्हाताऱ्या माणसांना.
काय वाढू शिळी भाकरी?
ही काय चपाती किती ते चपाती आ ती कालवण.
मला वाटलं शिळी भाकरी म्हणते. काल संपलं की आता तुम्ही संपवून टाकलं की खाऊन टाकलं?
ही काय?
ते किती पुरायचं का ग? नाही स्वामीला मोठी झालेली स्वरापेक्षा लय डेंजर बनणार आहे बरं काही.
लय डेंजर आहे.
तुला आताच मोबाईल पाहिजे होय? सहा महिन्यांनी झाली तूच होय गे? नाही नाही माझं बाळ आहे.
मी तुझ्या मम्मी.
हो आहे तू माझी.
तर आईनी चपाती आहे फुगली का चपाती? होय ग, पोळी फुगली आईची तो का? आई ला बोला का दोन शब्द लेका संगट लागा बोल लागा नगा लागा रुसू फुगू आणि तू तुला लाग फलटवरून फिरून द्या.
बघ की आता की फुगली का काय बघ की. हं. आणि आणि ती फुलचंद घेऊन आल्या पाठी.
आज कारभार न्यायचं होतं पण रहित झालं. हा
नाही.
चुकलं का? तरी म्या म्हणलंच चुकलं कसं काय बघू. हा
पुरगी बिले आहे.
नाही घेत बाय तुझी पेन्सिल. स्वामीला नवीन आणायची, नवीन नवीन.
कपाशाना पप्पा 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 ए पप्पा
काल अवघड झालंय बा पुरीच.
पप्पा पप्पा
जुजू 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 बघा कंपास तो सणाच वय.
असं कपाशाना हा शाना खा मम्मीला का म्हणते.
हिला
ते आतमधलं आहे, मला नाही माहित त्याला काय म्हणतात. काय सांगू तुला?
आता म्हणते कंपास I असं कंपास
कंपासच म्हणतात त्याला.
हो, असू दे.
आहे ना पांढरा असं
हा, सगळं आणायला पप्पाला घ्यायचं.
पांढरा आणायचं का? बर, पुढल्या वर्षी आता पाचवीला गेली हो.
अक आकाश
कशाला पुढल्या वर्षी हीच वापरायचं, चौथीला सगळं सामान तिथं.
पाचवीला गेली हो.
अक असं.
बुट घालायला दिलं नाही त्याला.
नवीन शाळेत गेल्या नवीन बुट नंबर नाव टाकायचं ओळखू यावत म्हणून. तो पण वापरायचा नाही तो उद्या पण दिलं चालतं.
हा.
उद्या दिलं चालतं ते.
म्हणलं की.
हम्म. बघ, मोबाईल बघण्यासाठी घेण्यासाठी कशी करते या. <laughs> ती म्हणते माझा आवाज वर गेला पाहिजे. कसं काय आई आईवर हात मारलाय लागा स्वामिनीनी. हो आई, चला मग बाय कर बरीन.